मला सांगत होते किंवा भाषण ऐकण्यासारखं आव्हान घेतलं लोकांचे डिमांड आहे तुमच्याकडून लोकांची काहीतरी अपेक्षा आहे

मरेपर्यंत जरी आठवलं तरी तिकडे मडेल जीवनामुळे आबासाहेबांनी महात्माच्या दुष्काळामध्ये त्या गावातीची ज्येष्ठ मंडळी आज हयात आहे त्यांना जाऊन विचारला या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या हाताला काम दिलं काम मिळाल्यामुळं संसाराला पैसा मिळाला आणि इथली गोळगरीब जनता त्या अडचणीच्या काळात जीवन जगू शकली नव्वदच्या नशकामध्ये सगळी आबासाहेबांनी रोजगार हमीच्या माध्यमातून गाळुंबाच्या झाडांना अनुदान दिलं की झाडं लावण्यासाठी खड्डे खांदा अनुदान दिलं आणि झाडं लावण्या लावण्यानंतरच्या पाण्यासाठी माध्यमातून त्या रीतसाठी सुद्धा सरकारकडून अनुदान दिलेलं काळामध्ये येण्यासारख्या रोगाने ग्रायंकाला आजार झाला आणि ती फळ खराब होऊ लागली ज्या ज्या वेळेस ते आजार आला ते रोग आला त्या वेळेस स्वर्गीय आवासने तत्कालीन सरकारकडे भांडून या तालुक्यातल्या कष्टकरी ग्रायीन बागायच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोठ्यावधीचा अनुदान देण्याचं काम आवास के लिए। बागा उद्स्त झाल्यानंतर सुद्धा सन्मानिय माजी लोकप्रतिनिधी त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या तालुक्यातल्या कष्टकरी शेतकरी वर्गासाठी उत्तर सरकारकडे मागणी केली नाही वाचू शकत शेतकऱ्याचं बोर्ग वडिलांची छत्रछाया वया झाल्यानंतर परिस्थितीनुसार

सर्व काळाच्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आणि शेतकरी कामगार पक्षाने को तो कोळागटाचा उमेदवार म्हणून जाहीर केला आणि त्याच आपल्या सहकार्याला सामान्य दाखवून

आणि त्यांचं झालेलं संभाषण आपल्या सगळ्यांच्या मोबाईल वरती आलेलं आहे त्याच्या अगोदरची एक गोष्ट सांगतो दोन हजार बावीस सालामध्ये जो लक्ष्मीनगर त्यांच्या लक्ष्मीनगरच्या पाठ कुटुंबातल्या गोराई समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या एका व्यक्तीने तत्कालीन लोकप्रतिनिधीला सांगितलं बापूर आम्हाला लाईन त्या बापूंनी काय बोलणं केलं या ठिकाणी मी आता आहे बोलणं उचित नाही आपल्याला कुणाला तिथं काही गरज नाही पण वास्तव आपल्या समोर आढळ पाहिजे म्हणून हे सांगणं खूप गरजेच आणि बापुलींची काय संभाषणच्या मुलानी समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या व्यक्तीशी केलं हे कुणी सपवून घे नसत एवढा अवमान एका शेतकऱ्याचा वापरून केला आणि तीच परिस्थिती ती दादागिरीची भाषा आज आजच्या समाजच्या उमेदवाराकडून होत होती ती मोबाईल नक्की आले सौदा करून तुझी शिवाय ठेवणार नाही अजून इलेक्शन व्हायचं आहे मतदान होईल मतदान आणि आज जर अशी भाषा लोकप्रतिनिधी म्हणून घेणारा त्या लोकप्रतिनिधी असेल तर ही कला ती शेतकरी कामगार पक्ष आणि बाबासाहेब देणार या तालुक्यामध्ये पन्नास साठ वर्ष राजकारण करत असताना आबासाहेबांना साथ दिली आणि या कार्यकाळामध्ये अठरा वेळा तुमच्या तीन तीन चार चार प्रियांच्या आशीर्वादाने आम्हा विधानसभेमध्ये केले वेगवेगळ्या कॅबिनेट मंत्री जे होते राबासाहेबांनी कदापि या तालुक्याच्या गोरगरीब जनतेवरती अन्याय होऊ दिला नाही कदापि दादागिरीची आणि दडपशाहीची विचार सुद्धा या तालुक्यामध्ये बोटावर करू दिला आज तुमच्या पक्षांचे सरकार आहे आणि तुम्ही आमच्यासारख्या शेतकरी कामगार पक्षाच्या गरीब कार्यकर्त्याला जर तुम्हाला भाषा गरीब कार्यकर्त्याला भाषा जर कळत असाल तर बाबासाहेब जेष्ठ जीवन असेपर्यंत कदा या तरुण मध्ये दुसरं वर काढून देणार नाही माझा तुम्हाला विश्वास आता बसल्यावर आजून जिल्हा परिषदेचे समोरचे पॅनलचे उमेदवारांचे लहान भाऊ मला वाटते राहिलेल्या दोन तीन दिवसापासून काय काय तुम्ही पायाचा या लोक त्या लहान भावाची भाषा असेल अशा सगळ्याची भाषा आहे माझ्या कार्यकर्त्याला जर कोण काही जर अशी असेल तर बाबा तालुका शिवशाहू भाई आंबेडकरांच्या विचाराचा आहे विचाराचा आहे स्वर्गीय बाबासाहेबांनी पन्नास साठ वर्ष या तालुक्यामध्ये शांतता मानण्यासाठी आवडंत कष्ट घेतले काय केलं जर भाषा करत असतातल्या सर्व मतदान बंधू बहिणींना माझी विनंती आहे बाबा अजून वेळ गेली नाही गांभीर्या घेण्यासारखा हा विषय आहे

साडेचार कोटीचा विकास दुसऱ्या आठवड्यात तो आकडा वाढून पाच हजार कोटीवर गेला वेस्त गेला चौदा टाकेपासून सांगायला चालू केलं सहा हजार कोटींचा विकास दिली आणला गेला आला तेवीस ते तारखेला पराभव झाला आणि पराभवानंतर चिंको मध्ये चिंतन सभा झाली चिंतन आणि चिंतन सभेमध्ये मत कशी आली गेली याचा विचार करण्यापेक्षा तो आवडा सहा हजार कोटीवरून सात हजार कोटीकडे लिहिला गेला आणि समोरच्या उमेदवारांनी सांगितलं काचा घरला त्या चष्याच्या काचा बाबासाहेबांना झालेला विकास दिसत नाही या ठिकाणी त्यांच्याच गावचे सन्मान्य स्वराज भोसले

काम टाकण्याची जर एवढा तुम्ही विकास केला असता तर आज माझ्या वाट्याला या आल्या नसत्या मग पैसा गेला तुम्हाला तर मला वकील साहेबांनी काही मला एक गोष्ट सांगितली ती माझा सांगण्याला विसरले

या ठिकाणी ज्या ज्या गावात तुमच्या गटातल्या दान टाकलेले सात तारखेला सकाळी साडेसात वाजता मतदान सुरू होणार आहे आणि सात तारखेच्या सकाळच्या सात वाजेच्या आत जर पडल्याला डाम उभार झालं आमच्या गावाला जर तळा घडल्या तर आठ तारखे पासून बाबासाहेब देशमुख राजकारण सोडून राजकारण <ज़ागी> तुझ्या सवांच सांगतील आमची सत्ता आहे आम्ही हे करू आणि ते करू कळू तुझ्याला समोर एक

Apa? Apa? Lokan samana. तुम्हाला इशारा काही तुमच्याकडे माणसं देव हुशार त्यांनी दोन वेळा काय सांगितलं कि सत्त्या माणसं आता सोडत होती

स्टेटमेंट जजमेंट आल्यानंतर वकील साहेब यायचं यायचं स्टेटमेंट आले आम्हाला मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे म्हणजे पहिला एम बी बी एस सहा वर्षाचं साडेपाच वर्षाचं त्याच्यानंतर एक वर्ष एम ओ सी त्याच्यानंतर तीन वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशन त्याच्यानंतर तीन वर्ष डी बी

एटेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे बनावट आम्हा सर्वांच आपण एक नीट बनवली ए आय टेक्नॉलॉजीला त्यामध्ये प्रत्येक माणसाचा आवाज येतो आणि तो आवाज जर आला तर काय तंत्र तंत्र जोडत नाही

असताना बाजडताना तुम्हाला कुणी लोक दिसणार नाही म्हणून जर ते या दपशैला दादागिरीला वेळ संभवण्याची गरज आहे म्हणून येणाऱ्या

Nomorna, Haripasi, yang diberikan oleh Manisha yang diberikan oleh Rakesh Sahur Nara Nara Sahur akan Makan Rupiah Siruah Kiala ini Makan Rupiah Siruah आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मानतो आणि जानेवारीला या राज्याचं राज्य नेतृत्व माझी उपमुख्यमंत्री स्वर्गीय निधन झालं या निधनामुळे पूर्ण महाराष्ट्र आपल्याला आघाडीच्या वतीनं आणि महोजगान गटाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी दोन स्थान उभं उभा दिली जाते